Hello, Harry Potter theme cake करतोय आपण. एक किलोचा चॉकलेट केक आहे. आपण छानपैकी सोक करून त्याला चॉकलेट क्रीम लावूयात. व्हिप क्रीममध्ये मी गणाश मिक्स केलं आहे, कारण की क्लायंटला जास्त डार्क नको होतं. टोटल पाच लेअर करणार आहोत आपण. त्यानंतर छानपैकी क्रम कोट करून तो दोन तीन तास फ्रीजमध्ये जाणार आहे. आता हा फ्रीजमध्ये जाईल आणि नंतर फायनल फिनिशिंग करूयात. व्हिप क्रीमने आपण फायनल फिनिशिंग करतोय. मी एक ट्रिक देते ज्याने तुमचा केक छानपैकी प्लेन होईल. आपण कार्ड वापरून हे प्लेन करूयात, याने वेळही कमी लागतो आणि सुंदर फिनिशिंग येतं. कोंबने आता आता आपण याला फिनिशिंग दिले. व्हाईट आणि गोल्डन थीम असल्यामुळे आपण एडिबल गोल्डन स्प्रे वापरतोय. आपला केक ऑलमोस्ट तयार आहे. आता आपण याला टॉपर्स लावूयात. गुगलवरून प्रिंट करून मी हे टॉपर घेतलेले आहेत. तुम्ही देखील इझिली घेऊ शकता. Harry Potter थीम आपल्याला फार गर्दी करायची नाही आहे. सुंदर आणि एलिगंट केक करायचा आहे. थोडेसे गोल्डन स्प्रिंकलर लावून आपण याची शोभा वाढवूयात. कसा वाटला माझा केक मग? असे सुंदर केक बघण्यासाठी मला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.